नमस्कार मित्रांनो, आज आपण मकर राशीच्या मित्रांसाठी ऑक्टोबर महिन्याचे पूर्ण राशी भविष्य पाहणार आहोत. या महिन्यातील तुम्हाला येणाऱ्या संधी, आव्हाने, आर्थिक परिस्थिती, करिअर आणि प्रेम संदर्भातील माहिती सविस्तर दिली जाईल. तर चला तर सुरुवात करूया. सामाजिक व व्यावसायिक परिस्थिती. ऑक्टोबर महिन्यात मकर राशीच्या लोकांसाठी सामाजिक व व्यावसायिक जीवनात स्थिरता दिसून येणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रयत्नांना मान्यता मिळेल आणि जुने प्रोजेक्ट यशस्वी होण्याची शक्यता आहे. काही वेळा कामाचा ताण वाढू शकतो, पण संयम ठेवल्यास सर्व गोष्टी या सहज हाताळता येतील. टीमवर्क आणि सहकार्यात भर दिल्यामुळे महत्त्वाचे निर्णय घेणे सोपे जाईल. ज्यांना नवीन करिअर संधी शोधायच्या आहेत त्यांच्यासाठी हा महिना अनुकूल आहे, परंतु निर्णय घेण्याआधी विचार करणे आवश्यक आहे. आर्थिक स्थिती. ऑक्टोबर महिन्यात आर्थिक बाबतीत सतर्क राहणे गरजेचे आहे. काही अचानक खर्च येऊ शकतात, पण यश मिळवण्याची संधी देखील उपलब्ध आहे. निवेश करताना पुरेशी माहिती घ्या. संपत्ती वाढवण्यासाठी नवीन मार्ग शोधण्याची संधी आहे. जर तुम्ही फ्रीलान्स किंवा स्वतःचा व्यवसाय करत असाल तर या महिन्यात फायदा होऊ शकतो, परंतु अनावश्यक खर्च टाळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. प्रेम व नातेसंबंध. ऑक्टोबर महिन्यात प्रेम व नातेवाईक संबंध सुधारण्यासाठी अनुकूल आहे. जोडीदारासोबत संबंध साधल्यास नाती अधिक घट्ट होईल. एकट्या मकर राशीच्या लोकांसाठी नवीन ओळखी येण्याची शक्यता आहे. कुटुंबात काही वादविवाद येऊ शकतात, पण संयम ठेवून आणि समजून घेतल्यास सर्व निपटता येईल. शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याचा विचार करून नातेवाईकांसोबत वेळ घालवणे आवश्यक आहे. आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत ऑक्टोबर महिना सामान्य आहे, पण थोडी काळजी घेणे आवश्यक आहे. थकवा, दैनंदिन ताणतणाव आणि पोटाचे आजार या महिन्यात जाणवू शकतात. योगा, ध्यान किंवा हलके व्यायाम पद्धती अंगीकारल्यास स्वास्थ्य हे टिकवता येईल. खाण्यापाण्यावर लक्ष देणे आणि पुरेशी झोप घेणे अत्यंत गरजेचे आहे. शिक्षण व वैयक्तिक प्रगती. विद्यार्थी किंवा परीक्षा देणारे मकर राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना थोडी मेहनत ठरू शकतो. नवीन गोष्टी शिकण्यासाठी, कौशल्य वाढवण्यासाठी हा महिना अनुकूल आहे. धैर्याने अभ्यास केल्यास यश ही निश्चित मिळेल. नोकरी संबंधी किंवा शिक्षणात अडचणी आल्या तर हार मानू नका, प्रयत्न करत राहणे महत्त्वाचे आहे. एकंदर पाहता ऑक्टोबर महिन्यात मकर राशीच्या लोकांसाठी स्थिरता, मेहनत आणि संयम आवश्यक आहे. जेथे संधी दिसतात तेथे धैर्याने पुढे जा, पण आवश्यक धैर्याने उड्या मारू नका. आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या, आरोग्याची काळजी घ्या आणि नातेसंदर्भात समजूतदारपणा ठेवा. हा महिना तुम्हाला यश मिळवून देईल, फक्त योग्य नियोजन आणि संयम आवश्यक आहे. तर मित्रांनो, हा होता मकर राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिन्याचा संपूर्ण भविष्यवाण्याचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.